ठाणे शहरातील रस्त्यांची दुरवस्था, प्रत्येक मोसमात निर्माण होणारे खड्डे, वाढते अपघात आणि नागरिकांच्या सहनशीलतेचा अंत आता झाला आहे. ठाणेकरांच्या रोजच्या जीवनात खड्ड्यांमुळे निर्माण होणाऱ्या अडचणींकडे प्रशासन दुर्लक्ष करत आहे. यामुळे आज ठाणे शहर जिल्हा काँग्रेसच्या वतीने शनिवारी ठाणे पूर्व भागामध्ये खड्डे भरो आंदोलन करण्यात आलं. मोक्र हायस्कूल परिसरामध्ये या आंदोलनाचं आयोजन करण्यात आलं होतं. मोठ्या संख्येने यावेळेस काँग्रेस कार्यकर्ते सहभागी झाले होते. काँग्रेस ब्लॉक अध्यक्ष निलेश आहिरे यांनी ठाण्याच्या रस्त्यांवर प्रवास करणं म्हणजे मृत्यूला आमंत्रण देणं असं सांगितलं. काँग्रेसने या आंदोलनातून ठाणेकरांचा आवाज बुलंद केला आहे. आता तरी प्रशासन लक्ष देईल आणि हे खड्डे बुजवेल असं अपेक्षा यावेळेस व्यक्त करण्यात आली.
विभागामध्ये असे भरपूर प्रॉब्लेम्स आहेत, त्यापैकी हा एक प्रॉब्लेम आम्ही ठाणे शहर जिल्हा अध्यक्ष विक्रांत चव्हाण यांच्या अध्यक्षतेखाली खड्डे बुजवायचं जे आंदोलन सुरू केलं आहे ते आजपासून सुरू झालं आणि उद्यापर्यंत पूर्ण बारा ब्लॉकमध्ये आम्ही ते घेणार आहोत. तर त्याची सुरुवात आम्ही कोपरीमधून केलेली आहे. तर आपण बघाल की जे पावसाळ्यापूर्वी कामं झालेले हवी होती, प्रशासनाने काही केले नाही आहे. इवन तुम्ही बघाल झाडं कटिंग आहे ते नाही झालं आहे, खड्डे भरणं झालं आहे ते नाही झालं आहे, नाले सफाईसुद्धा पूर्णतः झालेली नाही आहे. तर आमचं आम्ही प्रशासनाचं लक्ष वेधण्यासाठी आणि कोपरीमध्ये खड्डे मुक्त होण्यासाठी आम्ही हे आंदोलन सुरुवात केलेली आहे. तरी याला माझ्या मते आजूबाजूच्या परिसरातल्या लोकांनी सुद्धा समर्थन दिलेलं आहे.